छान असे दोन दिवसापर्यंत हे फ्रायम्स सुकवून घेतलेले आहेत आणि आता तळून दाखवते कसे तयार होतात. हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे फ्रायम्स, जे आपण दुकानातून खायला म्हणून आणतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीनं खातो. खूप सोपे आहेत बनवायला, अगदी दुकानांमध्ये मिळतात तीच चव या फ्रायम्समध्ये मिळेल तुम्हाला. तर एक वेळ नक्की ट्राय करा. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. आजची ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि मला कमेंट करून सांगा की हे फ्रायम्स तुम्हाला कसे वाटले ते. तर चला बघूया हे कसे बनवायचे ते. इथं मी एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यानं मी बरोबर तीन भांडी असं पाण्याचं प्रमाण घेते. म्हणजे ज्या भांड्यानं आपण पीठ घेतो त्याच भांड्यानं तीन भांडी किंवा तीन पट पाणी घ्यायचं आहे. याच भांड्यानं एक भांडं असं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरी करण्यासाठी जे तांदळाचं पीठ वापरतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे. आता हे पाणी घेतलेलं आहे ते छान असं उकळी फुटेपर्यंत गरम करायचं आहे. तोपर्यंत या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि एक लहान चमचा पापडखार घेतलेला आहे मी. पापडखार घातलाच पाहिजे यामध्ये, तरच आपले हे फ्रायम्स जे आहेत ते छान फुलतात आणि आपल्याला पाहिजे तसे एकदम परफेक्ट तयार होतात. तर आता या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. आता बघू शकता इथं पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी करते आणि आता लगेच यामध्ये आपण घेतलेलं तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे. एका हाताने पीठ घालायचं आणि दुसऱ्या हाताने एखाद्या चमच्याच्या मदतीनं हे पीठ यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. मी इथं लाटण्याचा वापर केलेला आहे. या लाटण्यामुळं हे पीठ मिक्स करायला आपल्याला सोपं पडतं. जर कुणाची मदत झाली तर आपल्याला सोपं पडतं. त्यांना पीठ घालायला लावायचं आणि आपण हे पीठ छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथं आता पीठ छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाहीत. जितकं फास्ट आपण हे पीठ मिक्स करतो तितकंच हे पीठ छान असं या पाण्यामध्ये मिक्स होतं.
हे पीठ पाण्यामध्ये घालण्यापासून ते पीठ व्यवस्थित मिक्स होईपर्यंत गॅसची फ्लेम कमी होती आणि त्यानंतर गॅस पूर्णपणे बंद करून द्यायचं आहे. हे पीठ आता व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण लावायचं आणि हे पीठ असंच दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी पूर्णपणे बंद केलेली आहे. जर का तुम्हाला वाटलं की पीठ अजून कच्चं आहे, ते व्यवस्थित शिजणार नाही, तर पुन्हा एक पाच मिनिटापर्यंत गॅसची फ्लेम तशीच बारीक राहू देऊ शकता आणि त्यानंतर पूर्ण गॅस बंद करून ठेवू शकता. तर आता पंधरा मिनिटानंतर हे पीठ आपण बघायचं आहे. तर आता पंधरा मिनिटानंतर बघा पीठ आपलं छान असं वाफलं गेलेलं आहे, छान त्याची वाफ निघालेली आहे. पिठाचा रंग देखील थोडासा चेंज झालेला आहे, पीठ थोडंसं दाटसर घट्ट झालेलं आहे आणि हे आपलं पीठ आता तयार झालेलं आहे. थोडीशी पिठाला चकाकी देखील आलेली आहे. आता हे पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर याचे फ्रायम्स बनवायला घ्यायचे आहेत आपण. या आपल्या चॅनलचे व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा हे फ्रायम्स कसे तयार झालेले आहेत ते. तर आता हे पीठ थोडंसं थंड झालेलं आहे आणि आता एखाद्या चमच्याच्या मदतीनं हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच जर एखादी गुठळी वगैरे राहिलेली असेल तर ती देखील या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर त्याबरोबर इथं मी एक तेलाची प्लास्टिक घेतलेली आहे, ज्यामध्ये आपण तेल आणतो ते तेलाचं प्लास्टिक आहे. याच्या वरच्या बाजूला पूर्णपणे ओपन केलेलं आहे. आता थोडं थोडं आपण तयार करून घेतलेलं पीठ या प्लास्टिकमध्ये घालायचं आहे. आपल्याला एका वेळेला जितकं पकडता येईल तितकंच पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे फ्रायम्स बनवायला सोपं जाईल. आणि आता व्यवस्थित घट्ट असं त्याला पकडून ठेवायचं आहे आणि सगळं पीठ एकजीव करायचं आहे, म्हणजे एका ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्या एका बाजूला थोडासा कट लावला मी आणि आता असे हे गोल आकारामध्ये हे फ्रायम्स मी बनवून घेते. आपण जे आणतो खायला ते देखील अशाच आकारामध्ये असतात, म्हणून मी हाच आकार देते. तुम्हाला कोणत्या पाहिजे त्या आकारामध्ये देऊ शकता. तुम्ही याची चकली बनवू शकता किंवा हाताने छोटे छोटे त्याचे वडे देखील घालू शकता. असे मी खूप सारे हे फ्रायम्स बनवून घेतलेले आहेत आणि यामध्येच काही थोड्याशा पिठामध्ये दोन रंग मिक्स केलेले आहेत, एक केशरी आणि एक हिरवा, आणि त्या दोन रंगाचे देखील मी इथं हे फ्रायम्स बनवून घेतलेले आहेत. रंगीबेरंगी फ्रायम्स असतील तर मुलं देखील आवडीनं खातात आणि दिसायला देखील छान दिसतात.
तर असे हे फ्रायम्स मी सगळे बनवून घेते. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे सुकवून घ्यायचे. पहिल्या दिवशी मी हे सावलीमध्येच घालते आहे, याला पहिल्या दिवशी उन्हामध्ये घालण्याची गरज नाही. एक दिवस सावलीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये छान असे कडकडीत मी वाळवून घेते. तुम्ही जर डायरेक्ट उन्हामध्ये घालणार असाल तर ते देखील चालू शकतं, पण मी इथं सावलीमध्येच फॅनखाली हे सुकवायला घातलेले आहेत. दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये छान कडकडीत असे मी सुकवून घेते आणि त्यानंतर हे तळल्यानंतर कसे तयार होतात ते देखील दाखवते. तर इथं बघू शकता दोन दिवसानंतर छान असे कडकडीत हे वाळलेले आहेत, सुकलेले आहेत. आणि आता हे कसे तयार होतात, कसे फुलतात ते देखील मी तळून दाखवते. आता इथं गॅसवर छान तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये फ्रायम्स घातल्यानंतर अगदी सेकंदामध्ये कसे छान फुलतात ते बघू शकता. आणि जसे आपण आणतो बाहेरून अगदी सेम तसेच तयार होतात आणि चवीला देखील तसेच लागतात. तर नक्की ट्राय करून बघा, बनवायला सोपे आहेत, कमी वेळामध्ये तयार होतात. सावलीत बसून आपण हे करू शकतो, उन्हात बाहेर जायची गरज नाही किंवा जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. खूप सोपं आहे बनवायला. तर एक वेळ बनवून बघा. व्हिडिओ आवडला, ही रेसिपी माझी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ही रेसिपी इतरांच्या बरोबर शेअर देखील नक्की करा. Thank you.